भाजप पक्षाला 11,562 कोटीचा निधी किंवा निवडणूक रोख्याच्या माध्यमातून पैसे मिळालेले होते. तर दुसऱ्या नंबरला तृणमूल काँग्रेसला 3,214 कोटी रुपये निवडणूक रोख्याच्या माध्यमातून स्टेट बँक ऑफ इंडियाने दिले होते. तर तिसऱ्या नंबरला म्हणजे काँग्रेसला 2,818 कोटी रुपये स्टेट बँक ऑफ इंडियाने निवडणूक रोख्याच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यासाठी दिले होते. आता एवढाले पैसे म्हणजे 11,000 कोटी रुपये, 11,000 कोटी रुपये निवडणूक लढवण्यासाठी काय लागतात बरं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. मग 11,000 कोटी रुपये फक्त मतं विकत घेण्यासाठीच यूज केले का कशासाठी यूज केले, हे देखील आपल्यासमोर एक सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला. स्टेट बँक ऑफ इंडियाने आज केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर आज निवडणूक रोख्यांचा तपशील प्रदर्शित केलेला आहे. हे निवडणूक रोखे म्हणजे काय आहे? स्टेट बँक ऑफ इंडियाला या निवडणूक रोख्यांचा किंवा हा पैसा राजकीय पक्षांना भेटलेला पैसा वेबसाईटवर का प्रदर्शित करावा लागला, याविषयी थोडक्यात माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद, आपण पाहताय जनता आवाज वंचितांचा. सर्वोच्च न्यायालयाने स्टेट बँक ऑफ इंडियाला सांगितलं होतं की निवडणूक रोख्यांचा तपशील निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर प्रदर्शित करा. तर स्टेट बँक ऑफ इंडियाने सर्वोच्च न्यायालयाला विनंती केली की बाबा आम्हाला कमीत कमी 3 महिन्यांचा कालावधी हे निवडणूक रोख्यांचा तपशील प्रदर्शित करण्यासाठी द्यावा. पण सर्वोच्च न्यायालयाने ऐकले नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कानशिलात लावली आणि म्हणली, स्टेट बँक ऑफ इंडियाला सांगितलं की तुम्ही 12 तारखेला निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर या निवडणूक रोख्यांचा तपशील टाका म्हणजे टाका. त्यामुळे आता स्टेट बँक ऑफ इंडियाला नाही इलाजाने 12 तारखेला निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर निवडणूक रोख्याचा तपशील टाकावा लागला. आणि आज निवडणूक आयोगाने म्हणजे आज 15 तारखेला निवडणूक आयोगाने या रोख्यांचा तपशील, इलेक्टोरल बॉन्डचा तपशील आज त्यांच्या साईटवर प्रदर्शित केला. त्यामध्ये सगळ्यात जास्त पैसा म्हणजे भाजप सरकारला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून भेटलेला आहे. electoral bond किंवा निवडणूक रोखे म्हणजे काय याविषयी पहिल्यांदा आपण थोडक्यात माहिती घेऊयात. समजा तुमच्याकडे 10 लाख रुपये आहेत, समजा तुमच्याकडे 10 लाख रुपये आहेत आणि ते 10 लाख रुपये तुम्हाला एखाद्या राजकीय पक्षांना निवडणूक लढवण्यासाठी द्यायचे आहेत, तर तुम्हाला ते 10 लाख रुपये डायरेक्ट त्यांना देता येत नाहीत. तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्या 10 लाख रुपयाचे electoral bond तयार करावे लागतील. मग स्टेट बँक ऑफ इंडिया त्या 10 लाख रुपयाचे electoral bond तयार करून ज्या राजकीय पक्षांना द्यायचे त्या राजकीय पक्षांना तुमच्या नावाने ते electoral bond देऊन टाकत असते. मग त्या इलेक्टोरल बॉन्डचं कॅश होत असतं आणि मग निवडणुकीचे मग राजकीय पक्ष तुमच्या त्या 10 लाख रुपयाचा उपयोग निवडणूक लढवण्यासाठी करत असतात. तुम्हाला समजलं असेल की आता electoral bond किंवा निवडणूक रोखे काय असतं. electoral bond किंवा निवडणूक रोखे ही योजना केंद्र सरकारने 2017मध्ये घोषित केली होती. तिची अंमलबजावणी 2018 पासून सुरू करण्यात आली. या निवडणूक रोख्यांचा तपशील सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की स्टेट बँक ऑफ इंडियाने 12 तारखेला निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर प्रदर्शित करावा. पण स्टेट बँक ऑफ इंडियाने सांगितलं की आम्हाला हा इलेक्टोरल बॉन्डचा तपशील प्रदर्शित करायला 3 महिन्याचा कालावधी लागेल. आणि स्टेट बँक ऑफ इंडियाने 12 तारखेला निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जो काही राजकीय पक्षांना पैसा मिळाला होता, कोणत्या राजकीय पक्षांना किती पैसा मिळाला होता, कोणत्या कंपनीकडून कोणत्या राजकीय पक्षांना किती पैसा मिळालेला होता, तो निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर प्रदर्शित केला. आणि निवडणूक रोख्यातून राजकीय पक्षांना जी काय देणगी मिळाली त्याच्यामध्ये सगळ्यात टॉपला जो पक्ष आहे, ज्या पक्षाला सगळ्यात जास्त देणगी मिळाली तो पक्ष म्हणजे भाजप. भाजप पक्षाला 11,562 कोटीचा निधी किंवा निवडणूक रोख्याच्या माध्यमातून पैसे मिळालेले होते. तर दुसऱ्या नंबरला तृणमूल काँग्रेसला 3,214 कोटी रुपये निवडणूक रोख्याच्या माध्यमातून स्टेट बँक ऑफ इंडियाने दिले होते. तर तिसऱ्या नंबरला म्हणजे काँग्रेसला 2,818 कोटी रुपये स्टेट बँक ऑफ इंडियाने निवडणूक रोख्याच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यासाठी दिले होते. आता एवढाले पैसे म्हणजे 11,000 कोटी रुपये, 11,000 कोटी रुपये निवडणूक लढवण्यासाठी काय लागतात बरं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. मग 11,000 कोटी रुपये फक्त मतं विकत घेण्यासाठीच यूज केले का कशासाठी यूज केले, हे देखील आपल्यासमोर एक सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला. सर्वोच्च न्यायालयाने हा जो काय निर्णय घेतला आहे त्याच्यामुळेच लोकांना कळलेला आहे की निवडणुकीसाठी राजकीय पक्षांना किती पैसा मिळतो. 11,000 कोटी रुपये निवडणूक लढवण्यासाठी दिलेले म्हणजे केंद्रीय निवडणूक आयुक्तांची निवड हा सगळ्यात जास्त ह्या मुद्द्यावर सगळ्यात जास्त चर्चा आज होताना दिसून येत आहे. का बरं ह्या मुद्द्यावर सगळ्यात जास्त चर्चा होताना दिसत आहे? केंद्रीय निवडणूक आयुक्तांची निवड काल केंद्र सरकारने केली. ज्ञानेश कुमार आणि सुखबीर संधू या दोघांची केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती केली केंद्र सरकारने काल. ऑगस्ट 2023 मध्ये नरेंद्र मोदी सरकारने संसदेमध्ये एक विधेयक मांडलं आणि ते विधेयकाच्या माध्यमातून केंद्रीय निवडणूक आयुक्तांची जी काही निवड होत असते त्या निवडीसाठी तीन सदस्यांची कमिटी असते. या 3 सदस्यांच्या कमिटीमध्ये एक पंतप्रधान, एक सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि एक विरोधी पक्षनेता असतो. पण केंद्र सरकारने या 3 सदस्यीय कमिटीमधून जे काय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते त्यांना वगळून टाकलं आणि त्याच्या जागी सत्ताधारी पक्षातीलच एक कॅबिनेट मंत्र्याला अधिकार दिले केंद्रीय निवडणूक आयुक्तांची निवड करण्यासाठी. झालं की आता तीन सदस्यांच्या कमिटीमध्ये 2 सदस्य हे केंद्र सत्ताधारी पक्षांचे असणार आणि एक सदस्य हा विरोधी पक्षाचा असणार. त्या बहुमत हे त्यामुळे काय झालं की बहुमत सत्ताधारी पक्षाच्या बाजूने झालं आणि केंद्रीय निवडणूक आयुक्तांच्या पदी किंवा केंद्रीय निवडणूक आयुक्त कोणाला करायचं, कोणाला मुख्य निवडणूक आयुक्त करायचं, हा सगळे अधिकार सत्ताधारी पक्षाच्या खिशामध्ये जाऊन बसले. हे केंद्र सरकारचं कितपत योग्य होतं हे सगळ्यात जास्त माध्यमातून टीका व्हायला सुरुवात झाली. जे काही विरोधी पक्ष होते अधीर रंजन चौधरी हे म्हणतात की मला जे काय निवडणूक आयुक्त ज्या काही निवडणूक आयुक्तांची नियुक्ती केलेली आहे त्या निवडणूक आयुक्तांच्या बाबतीत जी काही माहिती आहे ती माहिती देखील मला गोळा करायला वेळ मिळू दिला नाही आणि हे जे काय केलं आहे ते माझ्या मनाच्या माझ्या निर्णयाच्या विरोधात झालेलं आहे असं त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. त्यामुळे मग निवडणूक आयुक्त हे कोणाचं ऐकून काम करणार आहेत हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. केंद्रीय निवडणूक आयोगच केंद्र सरकारच्या खिशामध्ये जाऊन बसलाय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज जनतेसमोर उभा राहिलेला आहे. केंद्रीय निवडणूक आयोग ही स्वतंत्र एक स्वायत्त संस्था आहे. ही जर केंद्रीय निवडणूक आयोग जर कोणाच्या ऐकून जर काम करत असेल तर लोकशाही टिकेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहिलेला आहे. तुम्हाला काय वाटतं केंद्रीय निवडणूक आयोगाचं जे काय निवड आज केलेली आहे किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या जे काय आयुक्त आहेत त्यांची निवड करण्यामध्ये जी काय सदस्य समिती आहे त्या सदस्य समितीविषयी तुम्हाला काय वाटतं, किंवा स्टेट बँक ऑफ इंडियाने जे काय electoral bond निवडणूक रोख्यांचा तपशील आज निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर प्रदर्शित केलेला आहे, याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत थांबूयात आपण इथेच.